बघा, 9x अधिक 3y बराबर 15 आणि 4x अधिक 5y बराबर 14, तर एक्स आणि वाय मधील लहान मोठेपणा ठरवा. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. 9x अधिक 3y बराबर 15 हे समीकरण 1, 4x अधिक 5y बराबर 14 हे समीकरण दुसरं. करायचं काय तर समीकरण 1ला 4ने तर समीकरण 2ला 9ने गुणायचं. एक्स आणि वाय मधील लहान मोठेपणा ठरवायचा, मात्र एक्स आणि वायच्या किमती प्रत्यक्षात काढाव्या लागतात. म्हणून हे गुणन, अर्थात यातलं हे पहिलं पद सारखं करायचं, म्हणून समीकरण 1ला 4ने, समीकरण 2ला 9ने गुणा. लक्ष द्या, 1ला 4ने म्हणजे 4 गुणीला 9x, 4 9 36x अधिक 4 3 12y बराबर 4 गुणीला 15 60. समीकरण तिसरं नवीन मिळालं. समीकरण 2ला 9ने गुणा, 9 चौक 36x अधिक चिन्ह 9 पाची 45 वाय बराबर 9 गुणिले 14 126. समीकरण चौथं नवीन. आता काय करायचं सर? लेकरांनो, समीकरण 4 मधून समीकरण 4 वजा समीकरण 3, इथं 36x अधिक 45y बराबर 126 मांडा, हे समीकरण 4.
36x अधिक 12y बराबर 60 हे समीकरण 3 यांची वजाबाकी करा. म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं वजा चिन्ह. 36x 36x, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप. आता ही वजाबाकी 12 8 20, 25 आणि 8 33 वाय बराबर ही वजाबाकी 40 आणि 26 66. वायला एकटं करा, 66 कडे जाताना 33 भागीला वाय बराबर हा 2 न गेलेला भाग. लक्ष द्या. आता वायची किंमत लेकरांनो लक्ष द्या, वायची किंमत समीकरण 1 मध्ये, समीकरण 1 मध्ये ठेवा. लक्ष द्या. समीकरण 1 आहे 9x अधिक 3y बराबर 15, 9x अधिक 3y बराबर 15. मिळाल्या y ची किंमत या समीकरणात 9x असेच 3 गुणिला y ची किंमत 2 बराबर 15, 9x अधिक हा गुणाकार 6 बराबर 15, 9x एकटे करा 15 कडे जाताना 6 वजा स्वरूपात 9x बराबर काय तर ही वजाबाकी 9 x ला एकटं करा, 9 कडे जाताना हे 9 भागीला आणि हा भाग जातो 1 9, 9 1 9. x ची किंमत लेकरांनो 1, y ची किंमत 2, x आणि हे y, x ची किंमत 1, y ची किंमत 2, यामध्ये मोठं कोण तर हे y. म्हणून प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं कोणतं तर x लहान y पेक्षा. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.